तर यावेळेस आम्ही आत्महत्या करणार नाही. यावेळेस आम्ही उडवून देऊ साहेब, तुम्हाला उडवून देऊ. यावेळेस आम्ही उडवून देऊ साहेब, तुम्हाला उडवून देऊ.
सर्वप्रथम मी भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना प्रश्न करू इच्छितो, त्यांना सांगू इच्छितो का आमच्या शेतकऱ्याच्या आत्महत्या आता होणार नाही. आज अवकाळी पावसामुळे जो नुकसान झाला आहे, बांध्यातील जो धान उभा आहे तो सुद्धा पाण्याखाली येऊन त्याला कोंब फुटलेले आहे.
तुम्हाला सांगतो, पीक विमा 18 रुपये भेटले साहेब. 18 रुपयांना काय होते पीक विमामध्ये साहेब? धोरण चेंज करा ना साहेब, आम्ही तर तयार आहोत तुमच्यासाठी. यावेळेस शेतकरी आत्महत्या करणार आहे साहेब, तुम्ही समजा आम्हाला 1 लाख रुपये आमच्या शेतकऱ्याला तुम्ही नाही दिला नाही, आमच्या शेतकऱ्यांचा हक्क दिला नाही साहेब, तर यावेळेस आम्ही आत्महत्या करणार नाही. यावेळेस आम्ही उडवून देऊ साहेब, तुम्हाला उडवून देऊ.
सर्वप्रथम मी भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना प्रश्न करू इच्छितो, त्यांना सांगू इच्छितो का आमच्या शेतकऱ्याच्या आत्महत्या आता होणार नाही. आज अवकाळी पावसामुळे जो नुकसान झाला आहे, बांध्यातील जो धान उभा आहे तो सुद्धा पाण्याखाली येऊन त्याला कोंब फुटलेले आहे.
तुम्हाला सांगतो, पीक विमा 18 रुपये भेटले साहेब. 18 रुपयांना काय होते पीक विमामध्ये साहेब? धोरण चेंज करा ना साहेब, आम्ही तर तयार आहोत तुमच्यासाठी. यावेळेस शेतकरी आत्महत्या करणार आहे साहेब, तुम्ही समजा आम्हाला 1 लाख रुपये आमच्या शेतकऱ्याला तुम्ही नाही दिला नाही, आमच्या शेतकऱ्यांचा हक्क दिला नाही साहेब, तर यावेळेस आम्ही आत्महत्या करणार नाही. यावेळेस आम्ही उडवून देऊ साहेब, तुम्हाला उडवून देऊ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.